ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. राष्ट्रीय लोक न्यायालयात अहमदनगर जिल्ह्याचा राज्यात तिसरा क्रमांक. 46,000 प्रकरणं निकाली, 74 कोटी रुपयांची वसुली. आकांक्षी वाशिम जिल्ह्याला विकासाच्या वाटेवर नेणारे जिल्हा परिषदेचे कर्तव्यदक्ष CEO वैभव वाघमारे यांच्या बदलीविरोधात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातल्या 75 संघटनांचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पोषण मासाच्या समारोपानिमित्त वर्ध्यात सावंगी मेघे रुग्णालय समूहानं घेतली पोषण आहार व्यंजन स्पर्धा. डॉक्टर, परिचारिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अशा 40 स्पर्धकांचा सहभाग. रायगड जिल्ह्यात सुधाकर घारे युवा मंचाकडून शिवसंकल्प यात्रेचं आयोजन. कर्जत खालापूरच्या 8,000 मावळ्यांनी रायगडावर सादर केला पोवाडा. नागपुरात भोसले राजे कुटुंबात पितृपक्षात बसवल्या जाणाऱ्या मस्कऱ्या गणपतीचं विसर्जन. भोसले घराण्याच्या बंगालवरच्या विजयाची पार्श्वभूमी असणाऱ्या या उत्सवाला 237 वर्षांची परंपरा. मोटरसायकल चोरणाऱ्या 3 आरोपींना जालन्यात अटक. 11,98,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. यात 4 बुलेटसह 12 मोटरसायकलींचा समावेश. विविध पोलीस ठाण्यातले 5 गुन्हे उघड. आणि बुलडाणा जिल्हा तलवारबाजी संघटनेकडून जिल्हा क्रीडा संकुलात 26वी सब ज्युनियर राज्य तलवारबाजी अजिंक्यपद स्पर्धा आयोजित. विविध जिल्ह्यांमधून 30 संघ दाखल. वळूया पुढच्या.